मनुष्याला कितीही एकांत प्रिय असला तरी तो एक सामाजिक प्राणी आहे. त्याला त्याच्या भावना व्यक्त करायला त्याच्यावर प्रेम करणारं, माया करणारं, त्याला प्रोत्साहन देणारं, त्याची स्तुती करणारं कोणीतरी लागत असतं. त्याला ऐकणारं, ऐकवणारं कोणी मिळाले नाही तर त्याला हा एकटेपणा खायला लागतो. कधी कधी सभोवताली गर्दी असूनसुद्धा हा एकटेपणा त्याला जाणवू लागतो. लावण्याच्या बाबतीतही काहीतरी असंच होणार होतं. कॉलेजच्या लॅब्स, लायब्ररी व इतर इमारतीला भेट देऊन झाल्यानंतर सर्व विद्यार्थी आपापल्या वर्गामध्ये गेले. प्रथम लेक्चर होणार होते. क्लासमध्ये सर्वांनी आपापल्या सोयीनुसार बसण्याची जागा निवडली. लावण्या मागून काही बाक सोडून बसली. एका बाकावर दोन तीन याप्रमाणे इतर सर्व विद्यार्थी बसले होते. मात्र लावण्याच्या शेजारी कोणीच बसले नाही. क्लासमध्ये तसे सर्वच विद्यार्थी एकमेकांना अपरिचित होते. पण त्यातल्या त्यात लावण्या आणि सौंदर्या ह्या दोघी बहिणीच एकमेकांना परिचयाच्या होत्या. त्यामुळे सौंदर्या लावण्याबरोबर बसेल ही लावण्याची अपेक्षा. मात्र तिच्याकडे दुर्लक्ष करत सौंदर्या सर्वात समोरच्या बाकावर बसली. जागेवरून सर्व विद्यार्थी त्यांच्या मागे पुढे बाकावर बसलेल्यांना परिचय द्यायला लागले. सौंदर्या ही दिसायला आकर्षक आणि मुळात बोलकी असल्यामुळे बरेच मैत्रीचे हात समोर आले. हाय, मी मीनल. हाय, मी राहुल. हाय, मी पायल. मी योगेश. मी रागिणी. हाय, मी Soundarya. Nice to meet you all. सौंदर्याने उत्साहाने स्वतःची ओळख करून दिली. जसजशी अनोळखी चेहऱ्यांना नावं मिळत गेली तसतशा त्यांच्यात गप्पा रंगत गेल्या. संपूर्ण क्लासमध्ये कलकलाट पसरला. मात्र एका कोपऱ्यात बसलेली लावण्या ही सर्वांना अपरिचित राहून गेली. कोणी ना तिला तिचे नाव विचारले ना तिने स्वतःहून कोणाला परिचय दिला. सर्वांशी मनमोकळेपणे गप्पा माराव्या, भरपूर मित्र मैत्रिणी करावे असे तिलाही वाटत होते. पण तिला त्याची सुरुवात स्वतःहून करता आली नाही. आपल्यात कमतरता असल्यामुळे कोणीही आपल्याशी मैत्री करत नाही अशी तिची समजूत पक्की झाली होती. तिच्यातला न्यूनगंडाने तिच्यातला आत्मविश्वासाचा बळी घेतला होता. तिने कॉलेज जीवनासाठी कितीतरी स्वप्ने रंगवली होती. पण आज पहिल्याच दिवशी तिच्या पदरात निराशा पडली होती. शाळेत प्रथम क्रमांक येऊन चांगल्या कॉलेजात तिने प्रवेश मिळवला खरा, पण ती समाधानी नव्हती. तिने मेहनत करून, अभ्यास करून जे यश मिळवले ते स्वतःसाठी नाही तर जगाला स्वतःचे अस्तित्व, श्रेष्ठत्व सिद्ध करण्यासाठी. तिला दुर्लक्षित राहायचे नव्हते. तिला वाटायचे कदाचित या यशासोबत ती सर्वांची मने जिंकू शकेल आणि तिलाही तिच्या कर्तृत्वामुळे योग्य तो मान दिला जाईल.
तो मान काही काळाकरता मिळतही होता. पण पुन्हा स्थिती पूर्ववत होत होती. समाजाने कुठलाही भेदभाव न करता तिचा इतर सामान्य लोकांप्रमाणे स्वीकार करावा हीच तिची अपेक्षा. समाजात असलेली सुज्ञ तिला तो बरोबरीचा दर्जा देत पण सामान्य लोकांना मात्र प्रथमदृष्ट्या तिची कुरूपताच दिसे. मनुष्याच्या स्मरणात नकारात्मकता ही जास्त काळ टिकते तसेच लावण्याच्या बाबतीतही होते. तिच्याही स्मरणात समाजातील ही नकारात्मकताच जास्त होती. ती प्रत्येक व्यक्तीगणिक अपेक्षा करायला लागली होती आणि ती पूर्ण होत नसल्याने दिसल्यास तिच्यात निराशा मनाला घेरून टाकी. या निराशेत एक मात्र आज गोष्ट तिला सुखावणारी होती ती म्हणजे परागबरोबरची तिची भेट. लावण्या विचार करायला लागली. कदाचित पराग तिच्या क्लासमध्ये असता तर तो तिचा चांगला मित्र झाला असता. इकडे सौंदर्या जवळपास संपूर्ण क्लासच्या परिचयाची झाली होती. अजूनही सौंदर्या लावण्या ह्या जुळ्या बहिणी आहेत हे क्लासमध्ये कोणालाही कळले नव्हते. सलग दोन लेक्चरनंतर ब्रेक झाला. सर्व विद्यार्थी कॅन्टीनकडे जायला निघाले. इमारतीच्या व्हरांड्यात आधीच घात लावून बसलेला सिनियर्सचा ग्रुप जाणाऱ्या येणाऱ्या नवीन ज्युनियर्सला न्याहाळत होते. त्यांना थांबवून त्यांचा इंट्रो घेत होते. सिनियर्सच्या ग्रुपमधून एकजण मुलामुलींच्या ग्रुपने घेरून येत असलेल्या सौंदर्याकडे बघत अप्सरा आली हळूच गायला लागले. हो यार खरंच अप्सरा, इंट्रो तो बनता है. दुसरा एक म्हणाला. सौंदर्याचा ग्रुप जवळ येताच एका जणाने मध्ये जाऊन त्यांचा रस्ता अडवला. आणि लगेच सर्व सिनियर्सनी त्यांच्या ग्रुपला घेरले. दुसरा एकजण सौंदर्याकडे बघत प्रथम वर्षाच्या मुलांना उद्देशून म्हणाला, अरे नो ग्रीटिंग, नो इंट्रो असं कसं? चला एक एक इंट्रो द्या. आणि सौंदर्याकडे इशारा करत म्हणाला, मॅडम आधी तुम्ही इंट्रो देणार. सौंदर्या तशी फार धीट होती. ती लगेच रागाने, रॅगिंग घेणे कायद्याने गुन्हा आहे हे माहीत नाही वाटत तुम्हाला? सिनियर्समधून पक्या म्हणाला, मॅडम यहाँ पर हमारा कानून चलता है. मग मला प्रिन्सिपलकडे कंप्लेंट करावीच लागेल. सौंदर्या म्हणाली. हो मॅडम, धमकी कोणाला देता? तुम्हाला माहीत नाही आम्ही कोण ते. पक्या म्हणाला. ए पक्या, तुला मुलींशी कसं बोलावे कळत नाही का?
अचानक एक आवाज सौंदर्याच्या ग्रुपच्या मागून आला. तिने वळून बघितले तर एक उंचपुरा, देखणा, रुबाबदार तरुण तिच्याकडे येताना दिसला. मोहित, तू बीच में मत पड. अब हमारे सीनियर्स के इज्जत का सवाल है. पक्या म्हणाला. ए गप बे, मॅडम तुम्ही निघा. मोहित म्हणाला आणि सगळ्या सिनियर्सला बाजूला सारत सौंदर्याच्या ग्रुपला जाण्यासाठी त्याने रस्ता करून दिला. त्यावर मग कोणीही काहीही बोलले नाही. सर्व शांत झाले. सौंदर्या तिच्या ग्रुपसोबत जायला निघाली. काही पावले पुढे जाऊन ती मागे वळली आणि स्मितहास्य करत मोहितकडे बघत म्हणाली, I am Soundarya, computer branch, and nice to meet you. वळून सौंदर्या तिच्या ग्रुपबरोबर निघून गेली. ते गेल्यावर सर्व सिनियर्स मोहितवर तुटून पडले. काय यार मोहित, तू आमचीच इज्जत काढली. तुझी इज्जत राहावी म्हणून आम्ही काही उलटून बोललो नाही. पक्या ओरडला. अरे पक्या, जब सीधी उंगली से घी नहीं निकले तो उंगली टेढ़ी करनी पड़ती है. आणि तुला तिचे नाव माहीत करून घ्यायचे होते ना, मग सांगितले की तिने. चल झुठा, चालू साले, तुझे हिरो बनना था. पक्या म्हणाला. मोहित हसला आणि म्हणाला, चल सॉरी यार, चला कॅन्टीनला, आज माझ्यातर्फे सर्वांना नाश्ता. इकडे कॅन्टीनला लावण्या एकटी एका टेबलावर होती. इतर सर्वांना आपापल्या ग्रुपबरोबर मस्तीत बघून तिला आणखीच एकटेपणा जाणवत होता. तिला रोहनची आठवण झाली. शाळेत नेहमी रोहन तिच्याबरोबर कॅन्टीनमध्ये असायचा. आज हा एकटेपणा तिला अपेक्षित नव्हता.